अरे बघतो काय, अरे बघतो काय, हर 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 बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
मी यांना मी यांना काय म्हणलो, ते दलित माणसं म्हणलं, तुमचे किती लोक आले हो?
हा आपला मूक मोर्चा आहे. मोर्चा निघण्याच्या अगोदर काय घोषणा आहे द्यायच्या त्या आपण देऊन घ्या. आपण इथून निघाल्यानंतर हा मूक मोर्चा असेल, त्याच्यामुळं कुठल्याही घोषणा काही आपल्याला द्यायचं नाही. समोर माता भगिनी असतील, त्याच्यानंतर स्वर्गीय देशमुख, स्वर्गीय सूर्यवंशी हे दोन्ही कुटुंब असतील, त्याच्यानंतर आपले मान्यवर असतील, त्याच्यानंतर पुरुष मंडळी राहणार आहे. आणि आपल्या सर्वांचा आक्रोश विभागीय आयुक्त कार्यालय येथे गेल्यानंतर प्रतिनिधिक स्वरूपात मान्यवरांच्या प्रबोधनानं, मान्यवरांच्या मनोगतानं आपल्या सर्वांचा आक्रोश त्या मंचावरून मांडण्यात येणार आहे. त्यात हा गुन्हा या आरोपींनी केला नसता, याच्यामुळे यापुढे अशी घटना होऊ नये यासाठी शासनाने आणि प्रशासनाने काळजी घेणं गरजेचे आहे. एखादा व्यक्ती जर आपल्याकडे
निर्लज्जपणाचा कळस आहे असं मी समजतो. त्यामुळं जो पी I Ghormade Ghormade Ashok Ghormade आहे, ज्याने भीमा कोरेगाव इथे सुद्धा आंबेडकरी जनतेवरती अत्याचार केला, त्याच पद्धतीनं नांदेडमध्ये त्याची पोस्टिंग असताना एका आंबेडकरी भीमा युवकाची हत्या करण्यात आली आणि आज या परभणीमध्ये सुद्धा अशा पद्धती केलंय. मला आश्चर्य वाटतं, नव्हे तर या सरकारचं काय करायचं समजत नाही. अरे या अशा माणसाला अजूनही निलंबित ताबडतोब टर्मिनेट केला पाहिजे होता आणि त्याच्या विरुद्ध तीनशे दोनचं कलम लागू केलं पाहिजे होतं. परंतु अजूनही अशा पद्धतीचा गुन्हा या अशोक घोरबांड विरुद्ध या सरकारने दाखल केला नाहीये. शर्मेची गोष्ट आहे. आणि त्यामुळं या सरकारला आमचं मागणं आहे की या दोन्ही प्रकरणाची हायकोर्टातल्या सिटिंग जज मार्फत या दोन्ही प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे. आज सोमनाथ सूर्यवंशी हत्या प्रकरणी जे रिटायर्ड जज दिलेले आहेत, जे ती चौकशी करणार आहेत, ते बीजेपीचे कार्यकर्ते आहेत असं आमचा आरोप आहे. आणि त्यामुळं अशा माणसाकडून शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना न्याय मिळण्याची कुठल्याही प्रकारची म्हणजे बिलकुल कोणालाही या आंबेडकरी समाजाला नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या लोकांना यावरती विश्वास बसत नाही आहे. त्याच पद्धतीनं या इथं संतोष देशमुखजी ज्यांना अत्यंत निर्घृण पद्धतीनं अत्यंत हाल हाल करून मारण्यात आलं, त्यांच्याबद्दल एस I T नेमली. पहिली एस I T नेमली स्थानिक पोलिसांची.
एकदा विश्वासघात झाला तर त्याला रस्त्यावर सुद्धा आम्ही सांगतो. हे सरकारनं पाठीमागं सुद्धा बघितलेलं आहे आणि पुढं पण लक्षात ठेवावं. खंडणीतला आणि खुनातला एकही आरोपी सुटता कामा नये. आणि या दोन्ही टीमला, खंडणी मागणाऱ्या आणि खून करणाऱ्या टीमला सांभाळलं कुणी? यांचे फोन त्या आठ दहा दिवसात किती वेळेस झाले? यांनी एकमेकाला कुठली साथ दिली? हे चार्जशीटमध्ये येणं गरजेचं आहे. नसता तुम्ही म्हणताल की आम्ही आरोपी अटक केले, त्यांच्यावरती गुन्हे दाखल केले, परंतु तो तपासात आलाच नाही, तरी फसवणूक आहे. ज्या दिवशी आम्हाला असं वाटेल की यातला आरोपी सुटतोय किंवा ही सगळी शंभर दीडशे लोकांची साखळी धरली जाणार नाही, त्या दिवशी आम्ही राज्य बंद पाडलं म्हणून समजायचं, हे मुख्यमंत्र्यांनी लक्षात ठेवायचं. कारण ही लहान घटना नाही आहे, ही खूप मोठी घटना आहे. त्यामुळं या कुटुंबाला शंभर टक्के न्याय घेतल्याशिवाय आपण कोणी हटणार नाहीत आणि सूर्यवंशी कुटुंबाला सुद्धा न्याय दिल्याशिवाय आपण हटणार नाहीयेत. फक्त जागरूक राहा. या महाराष्ट्रातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनाही सांगतो आणि मराठ्यांनाही सांगतो, गाफील राहायचं थोडं आता बंद करा.
सावध पावित्रा घ्यायचं शिका. समोरचा गोड बोलून डावं टाकतोय, डावं ओळखायचं पुढच्या काळात मराठ्यांनी शिकलं पाहिजे की कोण कसा डाव टाकतोय, त्याचं षडयंत्र आपण कसं तोडायचं याबाबत आपण.
सावलीला धरून तुम्ही बसलात. या वैष्णवीकडे बघा, या लेकराकडे बघा, तिच्या डोक्यावर काहीच नाही. या उन्हात ती का बसले? तर माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे. या उन्हात सूर्यवंशी का बसलाय? तर माझ्या बापाला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या भावाला न्याय मिळाला पाहिजे. आज आपल्याला थोडं ऊन सुद्धा जमत नाही. विचार करा, या संतोष देशमुखच्या अंगावरती भयंकरपणे मारहाण झाली. त्यांनी पाणी मागितलं तर त्याच्या तोंडामध्ये नराधमांनी लघवी केली, त्याचे डोळे जाळले, त्याला हळहळ करून मारलं. या छत्रपती संभाजीनगरला घाटीमध्ये ज्यावेळेस सोमनाथ सूर्यवंशीच त्या ठिकाणी मृतदेह आला, कुणाची हिंमत झाली नाही. त्या फ्रीज मधून आम्ही सोमनाथ सूर्यवंशीच त्या मृतदेह बाहेर काढला आणि पालथ करून बघितलं, त्याच्या पार्श्वभागावरती भयानकपणे मारहाण झाली. किती वेदना झाल्या असतील संतोष देशमुखला, किती वेदना झाल्या असतील. अरे पाणी मागितलं तर तुम्ही मूत दिला आणि आम्ही आक्रोश करायचा नाही, आम्ही बोलायचं नाही. कोणताच मायचा लाल आम्हाला रोखणार नाही. यांना फाशी झाल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. आणि नाटक सोडा. अजित पवार, मुन्नी आका म्हणून मी बोलत नसतो, नाव घेत असतो. हे नाटक सोडा अजित पवार. तुम्ही बीडचं पालकमंत्री पद घेतलं आणि धनंजय मुंडे सांगतात मीच सांगितलं घ्यायला. मग हे बी सांगा की याच्यात खेळ कुणी कुणी केलाय. तुम्ही म्हणता की मीच पालकमंत्री पद सांगितलं, मग मंत्रिमंडळातून तुम्ही राजीनामा का देत नाही? तुम्हाला वाटतंय चूक झाली तर मंत्रिमंडळातून राजीनामा का देत नाही? हे सगळे नाटक आहे. अजित पवार यांनी बारामती बारामतीचं पालकमंत्री पद घेतलं आणि बीडचं सुद्धा घेतलं. जर त्यांनी फक्त बीडचं घेतलं असतं तर आम्ही समजू शकलो असतो त्यांना गुन्हेगारी नष्ट करायची. पण या ठिकाणी अजित पवारांची जी शाडो आहे, सावली आहे, शाडो पालकमंत्री म्हणून धनंजय मुंडेच काम बघणार आहेत, हे असणार या ठिकाणी चित्र आहे. हे आम्हाला कळत नाही, हे आम्हाला समजत नाही.
या ठिकाणी राजकारण सुरू आहे आणि संतोष देशमुखला न्याय मिळत नाही. सोमनाथ सूर्यवंशीसाठी, आमच्या विजय बापा वाकोडेसाठी आम्हाला लॉंग मार्च काढावा लागतो, आम्हाला मोर्चा काढावा लागतात आणि शेफाली खानला दोन दिवसात न्याय मिळतो. मला वाटलं होतं आमच्या मोर्चात आता शेफाली खानचा फोटो घ्यावा लागेल, पण मोर्चा नाही, आंदोलन नाही, निवेदन नाही, त्यांचा आरोपी अटक झाला. स्पेशल एन्काउंटर, दया नाही कमराला बंदूक लावून तिथं गेला. मीडिया, ट्विटर, नेते सगळे शेफाली खानच्या न्यायासाठी या ठिकाणी उभा राहिले. खरे बाबा, दलितांच्या लेकरांनी, मराठ्यांच्या लेकरांनी संविधानाचं रक्षण केलं, खंडणीखोरांच्या विरोधात लढले. आमचा संतोष देशमुख स्वतःसाठी गेला नाही, आमचा संतोष देशमुख एक बौद्ध समाजाच्या माझ्या सोनवण्याला वाचवायला गेला आणि तुम्ही त्याला त्या ठिकाणी मारून टाकलं. आणि हा लक्ष्मण हाके, बराळ्याचं हॉस्पिटल किती जणांना माहित आहे? त्याला बराळ्याच्या हॉस्पिटलच्या गोळ्याची गरज आहे. म्हणे कोपर्डी टू होणार आहे म्हणे मोर्चातून. काय येडं सटाकलंय का काय, मला काय कळना. आणि म्हणे शेतकऱ्याकडे दहा लाख रुपये आले.
आपल्या संतोष भैयाचा बळी यांनी घेतला, पण हे नेटवर्क इतकं मोठं आहे, याला खूप दिवस लागणार आहेत सगळं सापडायला. वेगळ्या वेगळ्या टीमा आहेत ह्या, खंडणी मागणाऱ्या वेगळ्या टीमा, खून करणाऱ्या वेगळ्या, यांना घेऊन पळणाऱ्या वेगळ्या, पैसा पुरवणारी वेगळी टीम, यांना झोपायला घर देणारी वेगळी रू ही वेगळी टीम, यांना या ठिकाणाहून त्या ठिकाणाहून नेण्यासाठी वेगळी टीम, डाके टाकणारी वेगळी टीम. तसे गुन्हे आहेत त्यांच्यावर. छेडछाडी करणाऱ्या वेगळ्या टीम. म्हणजे माणसाला मानसिक खच्चीकरण करायचं जर एखादा विषय त्यांचा नाही ऐकला तर, म्हणून ह्या सुद्धा छेडछाडीच्या वेगळ्या टीम आहे, बलात्कार करणाऱ्या वेगळ्या टीम आहे, ते सुद्धा गुन्हे त्यांच्यावर.